Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आणखीन पुढच्या काही दिवस आता पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे त्याच्याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे दिल्लीमध्ये जी भाजपची कोर कमिटीची बैठक झाली होती, या बैठकीमध्ये काय चर्चा झाली आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे Devendra Fadnavisांबद्दल काय ठरलं याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे जरांगेंच्या संदर्भामध्ये आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकारचं म्हणणं काय आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे ठाकरेंच्या नेत्यांची भेट chhagan bhujbal यांच्याबरोबर झाल्याची जी बातमी समोर आली होती त्याच्यानंतर छगन भुजबळांची काय प्रतिक्रिया समोर आलेली आहे याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे देशभरामध्ये ज्या नीट परीक्षेच्या वरनं गोंधळ सुरू आहे त्या नीट परीक्षेच्याबद्दल जी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली त्यात सुप्रीम कोर्टानं काय ताशेरे ओढले आहेत याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं सुरुवात करूयात. खरं तर उत्तर भारतामध्ये एकीकडे उष्णतेची लाट असतानाच महाराष्ट्रामध्ये आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे येत्या काही दिवसांमध्ये संपूर्ण देशभरामध्ये मान्सून पोहोचेल किंवा मान्सून सर्वदूर पसरला जाईल अशी माहिती आता हवामान खात्यानं दिलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुंबईसह रायगड, पुणे तसंच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर, ठाणे या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही ठिकाणी सरी कोसळतील, अर्थात पावसाचा इशारा इथं सुद्धा देण्यात आलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे 18 जून ते 25 जून या कालावधीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अर्थात कालपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. तुरळक सरी सध्या बरसल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये काही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सतत सरी बरसणं अशी परिस्थिती आहे, पण दक्षिण मुंबईच्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर पाऊस थांबून पडतो आहे. कुठेतरी 19 ते 20 जून नंतर पाऊस अधिक जास्त आणि मोठ्या प्रमाणावर पडायला सुरुवात होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. जुलै महिन्यापर्यंत पावसासाठीची किंवा पेरणीसाठीची वाट पाहावी लागेल का अशी शेतकऱ्यांना शंका आहे. पण पुन्हा एकदा पावसाचा इशारा, पडलेला पाऊस आणि ओल धरलेली माती या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन पेरणी करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. 18 ते 25 जून या दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल. विशेषत्वानं घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल, त्यामुळे जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर विशेष काळजी घ्या. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे भाजपची जी दिल्लीमध्ये काल बैठक झालेली आहे भाजपच्या कोर कमिटीची, त्या बैठकीबद्दलची बातमी. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातले प्रमुख नेते उपस्थित होते. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की pankaja munde असतील किंवा रावसाहेब दानवे असतील, ज्यांचा या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला होता, असे नेते सुद्धा तिथं उपस्थित होते. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा झाली, महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेतृत्वाच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, लोकसभा निवडणुकीच्या निकालावर सुद्धा चर्चा झाली. याच अनुषंगानं काही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे ते म्हणजे devendra fadnavis यांचा राजीनामा स्वीकारला जाणार नाही किंवा devendra fadnavis यांचा कुठल्याही पद्धतीनं पदबदल होणार नाही, तर devendra fadnavis आहेत त्या जबाबदारीत राहणार आहेत. महाराष्ट्राच्या नेत्यांमधले प्रमुख किंवा महाराष्ट्राची प्रमुख जबाबदारी devendra fadnavis यांच्यावर असल्याचं आत्तापर्यंत आपण पाहत आलेलो आहोत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा तशीच प्रमुख जबाबदारी ही Devendra Fadnaviसांवर असेल, ही गोष्ट काल स्पष्ट झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं कुठले कुठले मुद्दे हे भाजपला फटकादेय ठरलेले आहेत, कुठल्या मुद्द्यांचा मुळे भाजपच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे आणि कुठल्या मुद्द्यांनी महायुतीच्या उमेदवारांच्या निकालांवर परिणाम केलेला आहे, तसंच विशेषत्वानं भाजपच्या उमेदवारांच्या निकालांवर परिणाम केलेला आहे, याच्याबद्दलची चर्चा कालच्या या बैठकीमध्ये झाली होती, ज्याच्यामध्ये नेतृत्वामुळे किंवा जी काही यंत्रणा राबवली गेली त्याच्यामुळे फटका बसलेला नाही, ही गोष्ट भाजपच्या नेतृत्वाच्या लक्षात आल्यामुळे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की निवडणुकांसाठी आता फार कमी कालावधी हाती असल्यामुळे नेतृत्व बदल न करण्याच्या संदर्भामधला निर्णय काल भाजपच्या कोर कमिटीनं घेतलेला आहे. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यातला आणखीन एक मुद्दा होता तो म्हणजे विधानसभा निवडणुकीची तयारी. विधानसभा निवडणुकीसाठीचा रोडमॅप हा भाजपच्या दृष्टीनं तयार असला तरी सुद्धा आपल्या घटक पक्षांच्या बरोबर याच्या संदर्भामध्ये चर्चा करून मग निर्णय घेण्याच्या संदर्भामधला निर्णय काल घेण्यात आला आहे. तसंच या सगळ्या संदर्भामध्ये मित्रपक्षांशी समन्वय साधण्यासाठीची समन्वय समिती सुद्धा तयार करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विधानसभा निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे टाळले पाहिजेत, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत याच्याबद्दलची चर्चा सुद्धा कालच्या या दिल्लीतल्या बैठकीमध्ये झालेली आहे. आज सकाळी नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा याच्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे, ऐकूयात. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूरमध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे, ती ऐकूयात.
कल दिल्ली में जो बैठक हुई उसमें क्या निर्णय लिया गया? devendra fadnavis ने इस्तीफे की भी मांग की थी, क्या हुआ उसमें?
देखिए, कल की जो हमारी बैठक थी वो पार्टी की बैठक थी और उस बैठक में जो लोकसभा चुनाव हुआ उस चुनाव का आकलन जहां पर हमें महाविकास आघाड़ी और महायुति जो हमारी पार्टी है, 0.3% वोट हमको कम मिले हैं। तो 0.3% वोट हमको जो कम मिले हैं, वो कौन से कौन से एरिया से मिले, उसका आकलन हमने किया। महायुति में फिर एक बार आगे का विधानसभा चुनाव कैसा लड़ाया जाए और इस प्रकार से सारे हमने आकलन किए हैं। और केंद्र सरकार, राज्य सरकार की योजनाएं फिर एक बार जनता में कैसे लेके जाए, धन्यवाद दौरा कैसा हो, मतदाताओं का आभार के बारे में क्या कैसी योजना बनेगी, ये सारी चर्चा हमने की है। हमारा ये संगठन की बैठक थी, पॉलिटिकल बैठक नहीं थी, लेकिन इस बैठक में हम निश्चित रूप से 0.3% वोटों से हम कम रहे, आधा परसेंट से भी वोटों से हम कम रहे, वो हम दुरुस्त करने का प्रयास करेंगे।
सर, devendra fadnavis के नेतृत्व में चुनाव लड़ा जाएगा, ये कहा गया, क्या वो सीएम के फेस होंगे?
देखिए, ऐसी कोई बात नहीं हुई है। महायुति अभी महाराष्ट्र में है, हमारे भारतीय जनता पार्टी के नेता देवेंद्र जी है, लेकिन जब सरकार महायुति की है तो महायुति में जो भी निर्णय होगा, हमारे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव जी हमारे प्रभारी है, अश्विनी वैष्णव जी है, जो भी निर्णय आगे होंगे, लेकिन भारतीय जनता पार्टी के हमारे नेता देवेंद्र जी है, उनका नेतृत्व भारतीय जनता पार्टी को है और साथ साथ में एकनाथ जी और ajit pawar जी सरकार में है, तो निश्चित निर्णय करेंगे। आज मुख्यमंत्री पद का ये कोई दिन नहीं है। जैसे कांग्रेस और महाविकास आघाड़ी में 5 मुख्यमंत्री बन गए, नाना पटोले मुख्यमंत्री बन गए, सुप्रियाताई मुख्यमंत्री बन गए, रोहित पवार मुख्यमंत्री बन गए, वडेट्टीवार मुख्यमंत्री बन गए और साथ साथ में uddhav thackeray और आदित्य ठाकरे बन गए। 6 लोगों के तो बैनर लग गए। हमारे में ऐसी कोई बात नहीं है। हम लोग महाराष्ट्र के लिए काम करना चाहते हैं। कौन मुख्यमंत्री बनेगा इसके बजाय 14 करोड़ जनता के विकास के लिए क्या किया जाएगा, यह महत्वपूर्ण है।
धन्यवाद यात्रा भी निकाल रहे हैं आप लोग, धन्यवाद यात्रा भी निकाल रहे हैं एक।
हाँ, धन्यवाद यात्रा भी निकाल रहे हैं हम। जिन मतदाताओं ने हमें वोट दिया उसका भी धन्यवाद, नहीं दिया उसका भी धन्यवाद। और हमें ये जनता को बताना है कि जिन्होंने वोट नहीं दिया उनको भी कहेंगे कि मोदी जी की सरकार बन गई है, मोदी जी की सरकार की योजना इस महाराष्ट्र में सबको लाना है और सबको उसके लिए काम करना है। विकास की राजनीति में जिन्होंने वोट नहीं दिया उनको भी साथ में लेंगे, विकास की राजनीति में जिन्होंने वोट दिया उनको भी साथ में लेंगे। तो धन्यवाद यात्रा इसलिए है कि जब वोट मांगते हैं तो वोट मांगने के बाद धन्यवाद भी व्यक्त करना चाहिए।
तर अशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये 0.03% इतकी मतं महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये महायुतीला कमी पडली याच्याबद्दलची सुद्धा चर्चा झाली. विशेष म्हणजे या कालच्या बैठकीनंतर नेत्यांकडनं यासुद्धा गोष्टी जाणून घेण्यात आल्या, त्या म्हणजे की कुठल्या गोष्टी बदलण्याची आवश्यकता आहे, कुठल्या गोष्टीचा फटका बसलेला आहे आणि नेमक्या कुठल्या मुद्द्यांवर आणखीन काम करण्याची गरज आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जर विचार केला तर एक प्रकारे महायुतीनं आता लोकसभा निवडणुकीमध्ये आलेल्या अनुभवांच्या आधारे विधानसभा निवडणुकीमध्ये कुठल्या गोष्टी टाळता येतील याच्यावर विशेष भर देण्याचा साठीचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे किंवा तशा पद्धतीनं प्रयत्न हा महायुतीकडनं केला जाऊ शकतो. एकत्रित पद्धतीनं निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काल चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे. पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर पक्षांच्या अनुषंगानं काही गोष्टी समोर आलेल्या आहेत, ते म्हणजे की पक्षफुटीच्या संदर्भामध्ये गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्याचा काही परिणाम झालेला नाही, त्याचा काही फायदा झालेला नाहीये, याबद्दलचा सुद्धा चर्चा जी आहे या बैठकीमध्ये झाल्याचं म्हटलं जात आहे. सकाळ वर्तमानपत्रानं जी बातमी छापलेली आहे या संदर्भातली त्याच्यात हा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. खरं तर राजकीय वर्तुळामध्ये याच्याबद्दलचा बोललं जात होतं ते म्हणजे की ajit pawar यांना बरोबर घेऊन, एकनाथ शिंदेंची shiv sena बरोबर घेऊन महायुतीमध्ये भाजपला कशा पद्धतीचा आणि किती फायदा झालेला आहे याच्याबद्दलचा आढावा तर निश्चित घेतला जाईल, पण अजित पवारांचा हात सोडण्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल का अशी चर्चा सुरू झाली होती. त्याच्यावरनं कुठेतरी या सगळ्याचा परिणाम झालेला नाही, पण एकत्र निवडणूक लढण्याच्या संदर्भामधला उल्लेख अगदी थोड्या वेळापूर्वी जी आपण प्रतिक्रिया ऐकली त्याच्यामध्ये सुद्धा आपण समजून घेतलेली आहे. पण ही निवडणूक लढण्याच्या संदर्भामध्ये किंवा एकत्र कशा पद्धतीनं निवडणूक लढली जाईल, लढवली जाईल याच्याबद्दलची क्लॅरिटी मात्र येत्या पुढच्या काही दिवसांमध्ये येण्याची शक्यता आहे. दरम्यान ही तर गोष्ट स्पष्ट आहे ती म्हणजे की महाराष्ट्रामध्ये भाजपमध्ये नेतृत्व बदल होणार नाहीये. हा, पण जबाबदाऱ्यांच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाऊ शकतात, जबाबदाऱ्यांची विभागणी केली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. आणि त्याचबरोबर अधिकाधिक क्षमतेनं प्रत्येक नेत्याला या निवडणुकीमध्ये उतरवण्यासाठीचे प्रयत्न हे भाजपकडनं केले जाऊ शकतात. जर आपण पाहिलं असेल तर मागच्या काही दिवसांपासून pankaja munde यांच्या पराभवानंतर जर आपण पाहिलं असेल तर pankaja munde यांना पक्षाच्या अनुषंगाने कशा पद्धतीनं अकोमोडेट करून घेतलं जाईल याच्याबद्दलची चर्चा होती. अर्थात pankaja munde यांना मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं जे काही महाराष्ट्रामध्ये वातावरण झालं होतं त्याचा फटका निवडणुकीमध्ये बसल्याचं म्हटलं जात आहे. पण या व्यतिरिक्त कशा पद्धतीनं ओबीसी समाजासाठी pankaja munde यांचा जो चेहरा आहे तो विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं प्रोजेक्ट केला जाईल भाजपकडनं याच्यावर सुद्धा भविष्यामध्ये विचार केला जाऊ शकतो. कालच्या बैठकीमध्ये pankaja munde, Raosaheb Danve, त्याच्याच बरोबर विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार, या चंद्रशेखर बावनकुळे यासारखे नेते होते. या नेत्यांबरोबर pankaja munde असल्या तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं वातावरण पुन्हा एकदा वेगळं वळण घेऊ पाहत आहे त्या अनुषंगानं pankaja munde यांच्यावर सुद्धा काही महत्त्वाची जबाबदारी, विशेष जबाबदारी दिली जाऊ शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. पुढे पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये manoj jarange patil यांच्या केलेल्या मागण्या आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं OBC आरक्षणाच्या संदर्भामध्ये laxman hake यांच्याकडनं केल्या गेलेल्या मागण्या किंवा त्यांचं म्हणणं, या दोन्ही गोष्टींच्या अनुषंगानं सरकारनं स्वतः एक टाईमलाईन ठरवून घेतलेली आहे. एक महिन्यामध्ये मराठा आणि OBC आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा या नेत्यांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं शंभूराज देसाई यांनी काल प्रतिक्रिया दिलेली आहे. या व्यतिरिक्त त्यांनी एक महिन्याच्या कालावधीमध्ये या सगळ्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल असं सुद्धा म्हटलेलं आहे. काय म्हणाले शंभूराज देसाई, ऐकूया.
माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना यावेळी मी आणि खासदार संदीपान भुमरे साहेब भेटलो तेव्हा त्यांनी काही महत्वाचे 5-6 मुद्दे हे त्या ठिकाणी चर्चेमध्ये उपस्थित केलेले होते आणि त्याच्यासाठी त्यांनी आता एक महिन्याचा कालावधी सरकारला दिलेला आहे. तदनंतर माननीय मुख्यमंत्री महोदय कार्यक्रमामध्ये व्यस्त होते आणि मीही शनिवार रविवारी दरवेळीप्रमाणे मतदारसंघात जात असल्यामुळे मी माझ्या गावी गेलो होतो. जे चर्चा झाली, जे मनोज पाटील जरांगे साहेबांनी मुद्दे उपस्थित केले आणि त्याच्या बाबतीत राज्य सरकारनं आतापर्यंत काय कार्यवाही केलेली आणि पुढे कशी करायची या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सगळं अवगत केलेलं आहे. आणि दोन्ही समाज म्हणजे इतर ओबीसी समाज सुद्धा आणि मराठा समाज सुद्धा या दोन्ही समाजाला निश्चितपणानं सकारात्मक भूमिका घेऊन त्यांच्या बाबतीत राज्य सरकार पुढील योग्य तो निर्णय घेईल.
ओके सर, उद्या वर्धापन दिन आहे, सर्वांचं लक्ष द्यायला लागलेलं आहे, कसं बघताय?
बघा, मी सकाळी देखील याच्यावरती बोललो. आम्ही वर्धापन दिनाचं नियोजन सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यामधनं, प्रत्येक जिल्ह्यामधनं जे पदाधिकारी आमचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि शिवसैनिक हे सगळेजणच मोठ्या संख्येनं उद्याच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि वर्धापन दिनामध्ये माननीय मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब पक्ष अधिक मजबूत कसा करायचा, अधिक गाव बूथ स्तरावरती पक्षाचं संघटन अधिक प्रभावी कसं करायचं आणि निश्चितच एकूणच 2 वर्षात माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारमध्ये केलेलं काम या सगळ्याच गोष्टींचा विस्तृत आढावा उद्याच्या भाषणामध्ये कदाचित माननीय मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब घेतील. आम्हाला सगळ्यांनाच त्यांच्या भाषणाची आतुरता आहे.
Sir, Chhagan Bhujbal.
Okay, thank you.
OBC आरक्षणाच्या अनुषंगानं थेट भूमिका मांडणारे, त्याचबरोबर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांच्याशी भेटीगाठी करणारे आणि त्याच्या भेटींनंतर जर आवश्यक पडली तर आपणही उपोषण करू अशा पद्धतीचं विधान करणारे, निवडणुकीमध्ये वेगळ्या पर्यायाच्या अनुषंगानं chhagan bhujbal यांच्याबद्दल सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या समोर येत आहेत.
लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी chhagan bhujbal यांनी sharad पवारांच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेला. ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं ते थेट सरकारविरोधी भूमिका घेत असल्याचं आपण पाहतो आहोत किंवा सरकारनं याच्याबद्दलची क्लॅरिटी द्यावी अशा पद्धतीनं थेट मागणी करताना chhagan bhujbal आपल्याला पाहायला मिळत आहेत. याच्यावरनं chhagan bhujbal हे नाराज आणि अस्वस्थ असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात अजित पवारांच्या गटातल्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या sharad pawar गटातल्या काही नेत्यांनी केलेल्या आहेत. रोहित पवार यांनी केलेली आहे. याच्यामध्ये chhagan bhujbal यांचंही नाव असल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात असतानाच chhagan bhujbal आणि ठाकरेंच्या नेत्यांची ज्यांच्यामध्ये संजय राऊत आणि मिलिंद नार्वेकर यांनी छगन भुजबळांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांच्या आधारानं समोर आली होती. काल chhagan bhujbal यांनी काही माध्यमांशी बोलत असताना अशी कुठलीही भेट झालेली नाहीये, आपला पक्षबदलाचा कुठलाही विचार नाहीये, विधानसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी आपला प्रयत्न असेल आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आपण अजित पवारांच्या संपर्कात आहोत अशी प्रतिक्रिया देऊन या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा chhagan bhujbal यांच्या संदर्भामध्ये chhagan bhujbal यांच्यामध्ये असलेल्या अस्वस्थतेच्याबद्दल, त्यांच्या नाराजीच्या बद्दलच्या ज्या चर्चा आहेत यांना पूर्णविराम मिळतो का हे बघणं महत्त्वाचं राहील. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे नीट परीक्षेमध्ये झालेला जो गोंधळ आहे त्या नीट परीक्षेच्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टानं सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सुप्रीम कोर्टानं असं म्हटलंय ते की 0.001% जरी चूक झालेली असेल, गैरप्रकार झालेला असेल तर तो मान्य करा अशा थेट शब्दामध्ये सुप्रीम कोर्टानं सुनावलेला आहे. NTA ही जी नीट परीक्षांच्या अनुषंगानं लक्ष घालणारी यंत्रणा आहे तिला सुनावलेला आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कुठल्याही पद्धतीनं जर का गोंधळ झालेला असेल तर परीक्षेच्या पुनर्विचाराबाबत परीक्षा पूर्ण पुन्हा घेण्याबाबतचा पुनर्विचार केला गेला पाहिजे असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि जर परीक्षा एक प्रकारे घ्यायची असेल तर त्या सगळ्या संदर्भामध्ये सुद्धा तातडीनं निर्णय घ्यायला हवा असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. तसंच ज्या पद्धतीनं NTA किंवा मग केंद्र सरकारवर सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढलेले आहेत या सगळ्याच्या अनुषंगानं पालक आणि विद्यार्थी संघटनांची मागणी आहे ती म्हणजे की पुन्हाही परीक्षा घेतली जावी. या सगळ्या संदर्भामध्ये खरं तर सुप्रीम कोर्टाकडनं निर्णय यावा या प्रतीक्षेमध्ये पालक आणि विद्यार्थी संघटना असल्याचं काही माध्यमांनी म्हटलेलं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या mumbai tak.in या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.